ठाणे संभाजी ब्रिगेडच्या आतापर्यंतच्या वाटचालीत पत्रकारांचं मोठं योगदान आहे. त्यामुळे संभाजी ब्रिगेड पत्रकारांच्या न्यायहक्कासाठी नेहमीच पुढाकार घेत राहील, असं आश्वासन विभागीय अध्यक्ष डॉक्टर योगेश पाटील यांनी दिलं. संभाजी ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आखरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने आयोजित केलेल्या सन्मान सोहळा, क्रियाशील कार्यकर्ते आणि पत्रकारांचा गौरव समारंभामध्ये डॉक्टर योगेश पाटील बोलत होते. राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज पाटील यांचा 3 सप्टेंबर जन्मदिवस संभाजी ब्रिगेडतर्फे कार्यकर्त्यांचा सन्मान दिवस म्हणून साजरा करण्यात आला. त्याचं औचित्य धरून यावेळी संभाजी ब्रिगेडच्या ठाणे विभागाच्या ठाणे शहरातील पत्रकारांचा सन्मान करण्यात आला.
3 वाजता जाऊ घरी, पण सकाळी 7 वाजता ते असतात.
त्या ठाणे वैभवचे उपसंपादक आणि ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे, सामनाचे राजेश कोळे, मुंबई चौफेरचे संजय भालेराव, टीव्हीचे मनोज देवकर, एबीपी माझाचे अक्षय भाटकर, टीव्ही 9चे गणेश थोरात, पुढारी वृत्तवाहिनीचे नितेश साई वेस्टलँड वृत्तवाहिनीचे सुर्वे, चौफेर दृष्टीचे अमर राजभर, नवराष्ट्राचे सारिका साळुंखे यांना यावेळी सन्मानित करण्यात आले.
तुम्ही फक्त गणेश फोन करा, रात्रीचं किती वाजलेले असू द्या. तास, 24 तास निखिल शार्दूल. फक्त काम आणि काम आणि काम.
या कार्यक्रमात शिरीन जहान शेख यांची कौसा तालुका महिला अध्यक्ष आणि शकिला शेख यांची मुंब्रा विभाग महिला आघाडीच्या कार्याध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. मराठा सेवा संघाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष मंगेश आवळे यांचे
नुसती काम नसते चालत, पण कामही तेवढं.
सर्व संभाजी ब्रिगेडचे विभागीय पाटील आणि अमित केरकर, ठाणे जिल्हा अध्यक्ष चंद्रशेखर पवार, महिला आघाडीच्या ठाणे जिल्हा अध्यक्ष चारुशीला पाटील, विभागीय उपाध्यक्ष जुनेद अन्सारी, ठाणे जिल्हा कार्याध्यक्ष प्रशांत गिरी, ठाणे महिला अध्यक्ष आरती रामटेके व्यासपीठावरती उपस्थित होत्या.
तिचं सहकार्य भरपूर राहिलं संभाजी ब्रिगेडसाठी. जेव्हा पण सांगितलं बाबा,
अमर सर.
समोर समोर.
त्यांना नमस्कार करतो. मित्रांनो, संभाजी ब्रिगेड ही जी संघटना आहे ती अन्यायाविरुद्ध आणि रूढी परंपरा ज्या आहेत ब्राह्मणवाद्यांनी केलेल्या त्याविरुद्ध लढणारी संघटना आहे. बाबासाहेबांनी आम्हाला ते शिकवलंय, रूढी परंपरा जी आहे ब्राह्मणवाद्यांची त्याविरुद्ध लढायचं, त्यातून आपल्या समाजाचा विकास होतो आणि ते विकास करण्याचं काम तुम्ही करता. तुम्ही जे काम करता तुम्ही डायरेक्टली अन्यायाविरुद्ध लढता, आम्ही फक्त पेनाने लिहितो, आम्ही फक्त लिहिण्याचं काम करतो, त्यातून आम्ही अन्यायाला वाचा पडतो. तुम्ही अन्यायाच्या विरोधात रस्त्यावर उतरून लढता. प्रसंगी अनेक जण तुम्ही तुमच्यावरती केस होतात, तुम्हाला अनेक यांना सामना करावा लागतो. आमची आता परिस्थिती झाली आताच्या सध्याच्या राजकीय जे सत्ताधारी आहेत किंवा ह्या आहेत, त्यामुळे आमच्या पत्रकारांची परिस्थिती आता तुमच्यासारखी व्हायला लागली. आमच्या देखील केसेस व्हायला लागल्या. आम्ही देखील आता आमच्यातले भरपूर लोकांना दबावाखालीच राहावं लागतंय. या देशात ज्या बाबासाहेबांनी संविधान दिले त्या संविधानाचा वापर ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे त्या पद्धतीने होत नाही. त्यामुळे तुमच्या आमच्यासारख्या ज्या संघटना आहेत ज्या अन्यायाविरुद्ध लढतात त्यांना रस्त्यावर उतरण्याची आता वेळ आलेली आहे.